कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. बायको असून तरुणी ताटी, बायको असून तरुणी ताटी, मारतो म्हातारीला हा मिठी. म्हणून अशा स्वप्नात राहू नका, फालतूचा विचार करू नका, झाला आता वय. कारण उघड डोर दार हे गोल, ब्रह्मात राहू नको र. एक लक्षात ठेवा, कर्माचा आहे. ऐरे गैरों के आगे मैं झुकना पसंद नहीं करती, ऐरे गैरे के आगे झुकना पसंद नहीं करती. जहां गंदगी भरी हो वहां रुकना पसंद नहीं करती. अरे जिस चेहरे पर घमंड हो राजू सोनवणे, उन चेहरे पर तो मैं थूकना भी पसंद नहीं करती. उघड डोळा दार हे खोल, भ्रमात राहू नको र. उघड डोळा दार हे खोल, भ्रमात राहू नको र. अन भ्रमात राहू नको र, अन भरणात राहू नको, येड्या सपान पाहू नको र. आता ही बाबासाहेबांची बागीन काय ठणकावून सांगते बघा. कमजोर समजून, कमजोर समजून, लाचार समजून मागे कोणी लागील. म्हणून कमजोर समजून, लाचार समजून मागे कोणी लागील. अरे.
कमजोर समजून लाचार समजून, कमजोर समजून लाचार समजून मागे कोणी लागील. तर भीमाची वाघीण, ही भीमाची वाघीण, ही भीमाची वाघीण उभ्यान त्याला रे फाडून मी टाकीन. बरं पुन्हा काय म्हणाले, बोलताना जरा भान ठेवा कमाल सर. बरीच लहान आहे, उत्तर द्यायचे नव्हते, इतकं बोलायचं पण नव्हतं, विचार करून आली होती, पण बोललेच तुम्ही इतके की उत्तर द्यावंच लागेल मला. मनुवाद म्हणजे काय? तू इथे काय विषमता पेरायला आली का, जातीवाद करायला? अरे मनुवाद म्हणजे काय? माझ्या बापाला समजलं म्हणून त्यांनी मला सांगितलं. कोणत्या बापाला समजलं? बाबासाहेब आंबेडकरांना समजलं मनुवाद, म्हणून मनुस्मृती जायचं. बरोबर आहे की नाही? तुमचं काय म्हणणं? कारण आणि दुसरं वाक्य काय बोलले बघा बोलताना, की मनुवाद म्हणजे काय, त्या बापांना वाचलं का? आता माझ्या बापांना नाही वाचलं तर तुमच्या बापांना नाही वाचलं का? माझ्या बापांना वाचलं. कारण मनुस्मृतीमध्ये काय होतंय, कुठलीही स्त्री असो, कुठल्याही रूपातली असो, तिला आपण वाटते तशी तिचा उपयोग करू शकतो, विकू शकतो, कधी याच्याकडे कधी त्याच्याकडे. मग मनुस्मृतीमध्ये हक्क काय होता स्त्रियांना? वर्णवादी व्यवस्था पाडलेल्या होता. का बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली? ज्या लोकांना वाटतं की बाबासाहेब हे ज्यांची जी चळवळ आहे, बाबासाहेब गेले तर ही चळवळ संपली पाहिजे, ते लोक म्हणजे मनुवादी विचारांचे. ही जातीला विचारलेली नाही आहे मी, म्हणून म्हणते मी, अरे कमजोर समजून लाचार समजून मागे कोणी लागील. अरे कमजोर समजून लाचार समजून मागे कोणी लागील. तर भीमाची वाघीण, भीमाची वाघीण, तर भीमाची वाघीण उभ्यान त्याला फाडून मी टाकीन. कारण या मनुस्मृती सकट जाळतील तुला, माझ्या बंधू प्रणयची सतलच म्हणता, या मनुस्मृती सकट जाळतील तुला, वाघिणी आहेत बघ फाडतील तुला. प्रणय सांगतो नको छेडू तू यांना चुकून, अरे या भीमाच्या मुली जिंदा काढतील तुला. तर भीमाची वाघीण उभ्यान त्याला रे फाडून.